सांसों की सरगम गाए सुस्वागतम. शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम. सांसों की सरगम गाए सुस्वागतम. सांसों की सरगम गाए सुस्वागतम. शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम. आ आ आ आ आ आ. मन मोतियों की माला गूंदे, हृदय कमल के फूल खिलाए. मन मोतियों की माला गूंदे, हृदय कमल के फूल खिलाए. प्रेम रंग रंगोली सजाए, प्रेम रंग रंगोली सजाए. मुख चंद्रमाए प्रमोहितम, प्रमोहितम, प्रमोहितम. सांसों की सरगम गाए सुस्वागतम. सांसों की सरगम गाए सुस्वागतम. शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम. आ आ आ आ आ आ. आमंत्रित जो आप पधारे, धन्य भाग्य है आज हमारे. आमंत्रित जो आप पधारे, धन्य भाग्य है आज हमारे. फूलों से हम राह सजाए, फूलों से हम राह सजाए. शुभ घड़ी आई सुमंगलम, सुमंगलम, सुमंगलम. सांसों की सरगम गाए सुस्वागतम. सांसों की सरगम गाए सुस्वागतम. शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम. आ आ आ आ आ आ. सांसों की सरगम गाए सुस्वागतम. सांसों की सरगम गाए सुस्वागतम. शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम. धन्यवाद.
धन्यवाद सर्वांचे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आजचा सोहळा आहे मांगल्याचा. आजचा सोहळा आहे मांगल्याचा, आनंदाचा. आजचा सोहळा आहे स्वातंत्र्य दिनाचा. विकासाकडे वाटचाल करावी भारताने दिवसागणिक, हीच माझी आजच्या दिवशी शुभेच्छा, हीच माझी आजच्या दिवशी शुभेच्छा. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर करण्यासाठी मी माझ्या सहकारी श्रीमती गव्हाणे मॅडम यांना विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर करावे.
सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्वांना माझा नमस्कार. आजच्या या गौरवशाली आणि अभिमानाच्या आजच्या माझ्या लहान आणि मोठ्या दोस्तांनो, आजचा कार्यक्रम हा अतिशय आनंदाचा, उत्साहाचा आणि नवचैतन्याचा आहे. आजपासनं 78 वर्षापूर्वी म्हणलं तरी काही हरकत नाही, कारण आजचा दिवस आणि हा आजचा दिवस आपल्याला मिळवून देण्यासाठी अनेक वीरांनी बलिदान केलं, अनेक क्रांतिकारकांनी, अनेक क्रांतिकारक शहीद झाले आणि त्यांनी स्वतंत्र आणि सर्वगुणसंपन्न, सक्षम अशा भारताचं स्वप्न बघितलं. आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे, ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला या सर्व अशा ज्ञात अज्ञात सर्व हुतात्म्यांना आपल्याला श्रद्धांजली द्यायची आहे आणि त्यांचं जे काही स्वप्न आहे ते स्वप्न साकार करण्यासाठी आपल्याला सर्वांना मिळून या ठिकाणी प्रयत्न करायचे आहे. देशसेवा, देशप्रेम आणि देशाभिमान हा वारसा त्यांच्याकडनं जो आपल्याला मिळालेला आहे, हा वारसा आपल्याला पुढं घेऊन जायचा आहे आणि ही जबाबदारी आपल्याला सक्षमपणे पार पाडायची आहे. आणि त्यांच्या स्वप्नातला जो काही भारत आहे, हा भारत एक विकसनशील आणि एक सक्षम असा भारत बनवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि नवभारत विद्यालयाच्या माध्यमातून हा जो काही प्रयत्न आहे किंवा हे जे काही पाऊल उचललेलं आहे, नक्कीच येत्या काही दिवसामध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टी सक्षमपणे, भक्कमपणे उभा राहत असताना दिसून येणार झालेल्या आहेत. ह्या सगळ्या गोष्टींच्या सक्षमपणे होण्यासाठी सगळ्यांनी आपल्याला हातभार लावायचा आहे. या सगळ्या गोष्टींवरनं एक दोन शब्द म्हणावेसे वाटतात. तोडूनी बेड्या गुलामगिरीच्या, तोडूनी बेड्या गुलामगिरीच्या, रंगी रंगलो स्वातंत्र्याच्या. तोडूनी बेड्या गुलामगिरीच्या, रंगी रंगलो स्वातंत्र्याच्या. स्वच्छंदी आम्ही पक्षी, स्वच्छंदी आम्ही पक्षी, घेऊ भरारी गगन भरारी, घेऊ मोठी गगन भरारी, घेऊ मोठी गगन भरारी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.